जय भीम. आज मी आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे आणि त्या कवितेचं नाव चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो. या कवितेचे कवी आहेत विद्रोही कवी देवदत्त सुर्यवंशी निलंगेकर. तर विद्रोही कवी कसे असतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्या समाजातील काही जण लाचारीचं जीवन जगतात आणि ते एखादा माणूस कवी त्याच्या कवीच्या त्याच्या कवितेच्या आणि गीताच्या माध्यमातून तो मांडतो, तो तुम्हाला शिवा देतो, तो त्याला त्या गोष्टी त्याला आवडत नाहीत ज्या तुम्ही करता. तो माणूस त्याच्या कवितेच्या गीताच्या माध्यमातून लिहितो, त्या कवीला विद्रोही कवी म्हणतात. तर ऐका देवदत्त सुर्यवंशी निलंगेकर यांची ही कविता. चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो, बाबासाहेबांना बेमान होता काय रे? चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो, बाबासाहेबांना बेमान होता काय रे? त्या मनुवाद्याच्या पायदळी पडता, त्यांच्या खाली पडली होती का तुमची माय रे? त्यांच्या खाली पडली होती का तुमची माय रे? जगणे तुमचे लाजीरवाणे, मरा नाव बुडव्यांनो. चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो, चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो. माणूस असून पशुचे जीवन जगले तुमचे बाप दादे. माणूस असून पशुचे जीवन जगले तुमचे बाप दादे. त्या हरामी धर्माला तुम्ही कवटाळता, तुम्ही हरामजादे. भीमाचे उपकार इतक्या लवकर विसरला काय रे? तुमच्यासारखे शोधूनही सापडणार नाहीत सन्मान दडव्यांनो. चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो, चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो. इज्जतीची चाड नाही, पैसा झाला प्यारा. इज्जतीची चाड नाही, पैसा झाला प्यारा. वस्त्रे फेडून म्हण म्हणालात या हुजूर आमची मारा, या हुजूर आमची मारा.
बायका पोरही बेशरम केलीत, बायका पोरही बेशरम केलीत चाड बुडव्यांनो, अरे देवदत्त सांगतोय सोडा लाचारी हुडव्यांनो, चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो, चार पैशासाठी इज्जत विकणाऱ्या भडव्यांनो. तर मित्रांनो, अशी खूप छान ही कविता विद्रोही कवी देवदत्त सुर्यवंशी निलंगेकर यांनी केलेली आहे. त्यांचा नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस सहासष्ट नव्वद झिरो पाच. तर मित्रांनो, एखादा हे गीत किंवा एखाद्या कवीनं लिहिलेलं गीत किंवा कविता एखाद्या गायकानं सादर केलं तर त्याला हजारो रुपये मिळतात. पण एखादा कवी कवी अशा पद्धतीचे गीत कविता लिहित असेल तर त्याला कुठल्याही कुठलीही काही इन्कम नसते. त्यामुळं अशा कवीला जगवणे आपलं कर्तव्य आहे. आणि या या सांगितलेल्या नंबरवर त्या कवींना थोडीशी आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी अशी मदत करून असे कवी जगवा. जय भीम, जय संविधान.